नमस्कार. आज 19 डिसेंबर 2023. आजपासून महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता. पाहुयात याबद्दल कोणते आहेत जिल्हे ते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तर भारतात थंडीचा कहर सुरू असून पर्वतावर बर्फवृष्टी होत आहे. परिणामी उत्तरेकडून थंड वारे वाहत आहेत, तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात थंडी वाढलेली आहे. विदर्भातील 11 तर खानदेशातील 3 जिल्ह्यासह नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी या 22 जिल्ह्यात थंडी जाणवणार असून थंडीची लाट ही कायम राहणार आहे. तर थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात असूनच पण नागपुरामध्ये कालपासून चांगली थंडी पडलेली असून संपूर्ण महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण राहणार असल्याचा अंदाज आहे. कालपासून नागपूरचे तापमान हे जास्तीत जास्त कमी थंडी आहे अशी जाणवत असून महाराष्ट्रापेक्षा विदर्भातच जास्त थंडी आहे. पुढील आठवडा राज्यात सर्वत्र हवामान कोरडे राहणार आहे. कुठेही पावसाची शक्यता वर्तवण्यात येत नाही. पण डोंगराळ राज्यामध्ये बर्फवृष्टी, मैदानी भागात कडाक्याची थंडी ही कायम राहील असा अंदाज आणि दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.